अज्ञानी माणसाची पाच लक्षणे, मनाची अस्वस्थता, मन शांत कसं करायचं, परमेश्वर पाप पुण्याचा हिशोब ठेवतो का, सांख्ययोग चांगला की कर्मयोग, हे आहेत या व्हिडिओचे पाच मुख्य टप्पे. कमेंटमध्ये जय हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक पाच, योग गर्भयोग. जाणून घेऊ व्हिडिओ मधला पहिला टप्पा, अज्ञानी माणसाची पाच लक्षणे. ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेल्या सुंदर उदाहरणांमधून ही लक्षणं समजून घेऊ. क्रमांक एक, हरणाला तहान लागते. तहानेने व्याकुळ होऊन हरिण इकडे तिकडे धावू लागतं, मात्र पाण्यापर्यंत पोहोचण्याऐवजी ते मृगजळाच्या मागे धावतं. या प्रवासात पाणी तर मिळत नाहीच, उलट नुकसान होतं. म्हणजेच जी व्यक्ती अज्ञानी असते ती योग्य मार्ग सोडून नको त्या मार्गावर धावत सुटते. क्रमांक दोन, आभाळाच्या सावलीमुळे तात्पुरतं छान वाटतं, पण ते तेवढ्यापुरतंच असतं. आभाळाची सावली नेहमीच राहिली असती तर माणसांनी घरं कशाला बांधली असती? त्याप्रमाणे तात्पुरत्या सुखासाठी जो दूरच्या नुकसानाचा विचार करत नाही तो अज्ञानी. मित्रांनो, हे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. लक्षण क्रमांक तीन, विषारी कांदे गोड लागले म्हणून ते खायचे नसतात. त्याप्रमाणे एखाद्याचं बोलणं तात्पुरतं गोड वाटत असलं तरी त्याचा उद्देश वाईट असू शकतो, हे ज्याला समजत नाही तो अज्ञानी. क्रमांक चार, सापाची सावली उंदरावर पडली तर यात उंदराचा फायदा आहे की नुकसान? अर्थातच नुकसान आहे. तात्पुरती सावली मिळेल, मात्र साप उंदराला सोडेल का? त्याप्रमाणे चुकीची संगत घातक ठरते हे ज्याला कळत नाही तो अज्ञानी. क्रमांक पाच, माशाला आमिष दाखवलं जातं, तो फसतो आणि जाळ्यात अडकतो. त्याप्रमाणे अज्ञानी माणूस पटकन यश मिळवण्यासाठी घाई करतो आणि जाळ्यात सापडतो. ही आहेत अज्ञानी माणसाची पाच लक्षणं. या अज्ञानामुळे काय होतं तर मन अस्वस्थ राहतं. याला जोडूनच येतो व्हिडिओचा दुसरा टप्पा, मनाची अस्वस्थता. ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, इंद्रियांचा गावी नेणीजे, ऐसा व्यापारू जो निपजे, तो केवळ गा म्हणीजे मानसाचा. म्हणजे शरीर एकाच जागी असतं, मन मात्र कुठे कुठे फिरून येतं. माणसाला स्वप्न पडतात, या स्वप्नामध्ये तर मन सुख दुःख देखील भोगून येतं. पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. मनाची ही घालमेल कधी कधी तर इतकी वाढते की मन आपल्या नियंत्रणाच्या बाहेर जातं. थोडक्यात काय तर अस्वस्थता मानसिक पातळीवर वाढत जाते. पण आपलं मन सातत्याने अस्वस्थ राहून चालेल का? मग हे मन शांत कसं करायचं यासाठी पाहू व्हिडिओचा तिसरा टप्पा, मन स्थिर कसं ठेवायचं.
यासाठी स्थिर आणि ज्ञानी व्यक्तीची पाच लक्षणं जाणून घेऊ. क्रमांक एक, इंद्रियांवर नियंत्रण. माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे कासवाचे अवयव एरवी बाहेर असतात, मात्र जेव्हा वेळ येते तेव्हा कासव आपले अवयव कवचाच्या आतमध्ये घेतं. अगदी त्याप्रमाणे आपली इंद्रिय ही स्थिर मन आणि बुद्धी असणाऱ्या व्यक्तीच्या ताब्यात असतात. क्रमांक दोन, स्थिर व्यक्ती ज्ञानी असते. सूर्य स्वप्नात सुद्धा अंधार अनुभवत नाही, त्याला अंधारच ठाऊक नाही. अमृताला मृत्यू काय असतो हे ठाऊक नाही, चंद्राला दाह काय असतो हे ठाऊक नाही. त्याप्रमाणे स्थिर व्यक्ती ही केवळ सकारात्मक गोष्टीच पाहते. स्थिर व्यक्ती समदृष्टीने सगळं काही पाहते. याविषयी बघू पुढचं लक्षण क्रमांक तीन, भेदभाव न करणे. भेद हा अहंकारामुळे निर्माण होतो. अहंभाव दूर झाला की भेदभाव न करता म्हणजेच समदृष्टीने सगळीकडे बघता येतं. याचं स्पष्टीकरण माऊलींनी खूप छान उदाहरणातून दिलंय. हा छोटासा कीटक आणि हा मोठा हत्ती असा फरक जो मानत नाही, लहान थोर असा भेद जो करत नाही, त्याचं मन स्थिर असतं. हा श्रेष्ठ तो कनिष्ठ असा जो भेद करत नाही त्याचं मन स्थिर असतं. क्रमांक चार, शुभ किंवा अशुभ यातील कोणतीही गोष्ट घडली तरी जी व्यक्ती सहजासहजी हलत नाही ती व्यक्ती स्थिर असते. अशी व्यक्ती सुखामध्ये अडकून पडत नाही, दुःखाचा डोंगर कोसळला तरी सुद्धा स्थिर राहते. क्रमांक पाच, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, चकोर पक्षी केवळ चंद्रकिरणांचं सेवन करतो, तो वाळवंटात आपली चोच खुपसत नाही. त्याप्रमाणे स्थिर मनुष्य चांगल्या गोष्टी वेचत राहतो. थोडक्यात मन स्थिर ठेवायचं असेल तर ज्ञान महत्वाचं, नाहीतर माणसाची इंद्रिय कुठलाही हेतू न ठेवता काम करतच राहतात. अनेकदा चुकीची कामं सुद्धा करत राहतात. मात्र हे चांगलं नाही. हे का घडतं? अशा प्रसंगी परमेश्वर काय करतो? पाहूया व्हिडिओचा चौथा टप्पा, परमेश्वर पाप पुण्याचा हिशोब ठेवतो का? तर याचं उत्तर नाही असं आहे. आपण जी कर्म करतो त्यावर पुढे त्याचे परिणाम ठरतात. म्हणजे अज्ञानी राहायचं की ज्ञान मिळवायचं हे ती व्यक्तीच ठरवते. अर्थात ज्ञान प्राप्त करून घेणं हे आपल्याच हातात असतं. ज्ञान मिळू लागलं की कर्मयोगी माणूस बुद्धीची जोड देतो, चांगलं उद्दिष्ट ठेवून कर्म करत राहतो. मग संशय निघून जातो, भ्रम नष्ट होतो. अंधार असला की चाचपडायला होतं, पण इवलासा प्रकाश अंधार संपवतो. सूर्य पूर्वेला उगवतो, मात्र सगळ्या दिशा उजळून टाकतो. त्याप्रमाणे आपलं उत्तम कर्मच आपल्याला पुढे नेतं. आपलं चांगलं कर्म आपल्याला परमेश्वराशी आपोआपच जोडतं. म्हणजेच आपलं कर्म महत्वाचं. हे कर्म कसं असावं? तान्हबाळ जसं अगदी सहजपणे त्याचे हातपाय हलवतं, त्याप्रमाणे कर्मयोगी माणूस अगदी सहज आपलं कर्म करतो. म्हणजेच कर्म सहज असावं.
कर्म करताना ते मीच केलं हा अहंकार नसावा. कमळाचं पान पाण्यावर तरंगतं तरी देखील त्यावर पाण्याचा थेंब सुद्धा टिकत नाही. त्याप्रमाणे माणसाचं कर्म असावं. कर्म करून मोकळं व्हावं, मात्र जसं कमळाच्या पानावर पाणी टिकत नाही त्याप्रमाणे अहंकार टिकू नये. म्हणून केलेलं कर्म परमेश्वराला अर्पण करावं. आता आपण वळूया व्हिडिओच्या पाचव्या आणि अखेरच्या टप्प्याकडे. सांख्ययोग श्रेष्ठ की कर्मयोग? अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला प्रश्न केला, भगवंता तू कधी सांख्य योगाबद्दल सांगतोस तर कधी कर्मयोगाबद्दल, यातील कुठला योग सर्वात श्रेष्ठ? भगवान श्रीकृष्णाने हसून उत्तर दिलं, ध्येय ठाऊक असलं की मार्ग आपला आपण निवडायचा. थोडक्यात सांख्ययोग आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग चांगलेच आहेत. कुठल्याही मार्गाने गेलं तरी त्यात चूक असं काहीच नाही. ज्याप्रमाणे दोन नद्या असतात, दोन्हीचं उगमस्थान वेगळं, दोन्ही नद्यांचे मार्ग वेगळे, मात्र पोहोचायचं ठिकाण एकच, ते म्हणजे समुद्र. त्यामुळे नदी कुठल्या मार्गाने येते याने फरक पडत नाही, ती सागराला मिळते हे महत्वाचं. दोन वेगळे दिवे असतात पण दोघांचं कार्य एकच, प्रकाश देणं. दिवे वेगळे असले म्हणून प्रकाश वेगळा येतो का? की एक दिवा अंधार पडतो आणि दुसरा दिवा प्रकाश देतो? नाही ना, दोन्ही दिवे प्रकाशच देतात. तसे हे योग आहेत. तुला जो योग्य वाटतो तो तू निवड, यात लहान मोठं कोणी नाही. हे सांगता सांगता भगवंताने योग मार्गाविषयी सांगायला सुरुवात केली. अर्जुनाची उत्सुकता वाढली. याविषयी पुढच्या अध्यायात आपण अधिक जाणून घेऊ. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न. हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. रामकृष्ण हरी.